तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश कदम तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये आणि UK rides या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कुठे चाललोय. तर यस, आपण फॉग लाईट इन्स्टॉल करायला चाललोय आज खारघरमध्ये. तर एक शॉप आहे A to Z bike gear म्हणून, तर तिथे मला फॉग लाईट ची प्राईस थोडी रिजनेबल वाटली, सो मी तिथे जाऊन फॉग लाईट इन्स्टॉल करणार आहे. आणि तर पाऊस थोडा कमी झाला आहे, तर म्हटलं बाईक काढू आणि जाऊ. तर हे बघा, हे आहे नवी मुंबई एअरपोर्ट आणि ही खाडी त्याच्या बाजूला असलेली. आणि वातावरण बघा समोर किती भारी झालंय. हा आहे टी पॉइंट. वाव, माणसं बघा किती मजा करतायत, मस्ती करतायत, कोण फोटो काढताय. आपण चाललोय sector 3 Belpada, Kharghar, A to Z bike gears. तर बऱ्याच दिवसांनी आपण पुन्हा मोटो ब्लॉग करतोय. लास्टची व्हिडिओ होती ती माझी मित्राच्या गावी गेलेलो मी, तिथे मस्त त्याने जी भाजीची शेती केलेली ती बघितली. पुन्हा तिथे जाऊन आम्ही मस्त उकडलेल्या शेंगा, परत रताळी, चिन्नी म्हणतो आपण त्याला, स्वीट पोटॅटो, आणि त्याच्यानंतर कॉर्न्स आणि काजू असे भाजून आपण मस्त रोस्ट करून खाल्ले होते. लास्टच्या व्हिडिओला आपण जेवढं प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. सो असाच माझ्या व्हिडिओंना प्रेम देत चला आणि माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा, काही चुकत असेल तरी देखील कमेंट करून सांगा, त्यामुळे मला माझ्या काही गोष्टी ज्या आहेत ते सुधारण्यात मदत होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पावसाचे दिवस असल्यामुळे मी ही जी पिशवी आहे प्लास्टिकची बॅग, ती मोबाईलवरती लावली आणि मोबाईल त्याच्यामध्ये टाकून मी होल्डरवरती इन्स्टॉल केलेला आहे. त्या पिशवीमधून टचसुद्धा होतं आहे, सो नो प्रॉब्लेम.
आपले फॉग लाईट इन्स्टॉल करू आणि मी त्याचा थ्रो पण दाखवेन तुम्हाला. पावसात एक राईड करावी लागेल, कारण की पावसातली राईड केली तरच मजा येते. हे बघा, ही पूर्ण गॅरेजेस लाईन दिसते, पूर्ण ॲक्सेसरीज वगैरे. आणि आपलं शॉप जे आहे, येस, इथे आहे. हे बघा, A to Z bike gears. तो चला, इथून राईट घ्यायचा, यू टर्न मारायचा आणि आपण आपल्या शॉपजवळ पोचतो. यस, फायनली आपण पोचलो आहे आपल्या डेस्टिनेशनला. आणि हे बघा, A to Z bike gears. तर पटकन आपण जाऊ आणि रिव्ह्यू घेऊ आणि मस्त इन्स्टॉल करू फॉगलाईट.
मित्रांनो, मी आता पोहोचलोय A to Z bike गिअर्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एवढ्या सर्व व्हरायटीज इथे आहेत. हेल्मेटमध्ये बघा, या साईडला वेगाचे आहेत, हे वेगाचे आहेत. हा स्टडचा ब्रँड आहे, हे पूर्ण तुम्ही बघताय स्टडचा ब्रँड आहे. इथे पण आहे वेगा आणि स्टड आणि रोड स्टारचा पण ब्रँड आहे त्यांच्याकडे. सो इथे टॉप बॉक्स आहेत, टॉप बॉक्स अवेलेबल आहेत. I think हे 45 लिटर्समध्ये असतील. आणि या साईडला तुम्ही मेन बघितलं तर फोगलॅम्पचे जे पूर्ण व्हरायटीज आहेत, फोगलॅम्प जे जे व्हरायटीज आहेत वेगवेगळे, ते तुम्हाला सगळे बघायला भेटतील. हे बघा, HJG सोडून मोटोजिनियसचे पण हेडलाईट फोग लॅम्प बघायला भेटतील तुम्हाला. मिरर आहेत, फोल्डेबल मिरर आहेत आणि नकल गार्ड्स पण तुम्हाला बघायला भेटतील. इथे बघितलं तर मोबाईल माउंट सुद्धा आहे, वॉटरप्रूफ मोबाईल माउंट आहे इथे. आणि हे आहेत ग्लोव्ज आहेत, रायडिंग ग्लोव्ज. सर्व काही वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला इथे भेटून जाते. हे बघा, एक कस्टमर आलाय, तो हेल्मेट ट्राय करतोय. त्याने एक जॉबचा हेल्मेट बघितलाय. हे बघा, परफेक्ट फिटिंग आली आहे त्याला.
एक्झॉरचे पण ब्रँड भेटून जातील. इथे एक्झॉर आहे, स्टील बर्ड आहे, पुन्हा SMK brand आहे. ग्राफिक्समध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत.
आणि हे बघा, आपण या लाईट ज्या आहेत त्या चॉईस केलेल्या आहेत HJGच्या. Source manufacturer -42 plus 85 degree Celsius, IP68 waterproof, new pattern DC 9 volt to 36 volt, high quality. अच्छा, ओपन करो, ओपन करो ना इसको. अच्छा, इसको बाहर, हाँ निकालो बाहर. ये कितना वॅट का है? 80 वॅटचा बल्ब आहे. एक कितना है? 40 40 40 80. आणि हा विथ ब्रँडिंग LIUHJ. So आता आपण हे इन्स्टॉल करणार आहोत. तर हे बघा, हे विदाऊट कटिंग एनी वायर आपण लावणार आहोत. कनेक्टिंग वायर आहेत याच्या. हे बघा,
फिटिंग करना ही है ना? फिटिंग तो करना ही है।
हाँ फिटिंग करना है इसके लिए. सो ये क्या है? ये मेन सर्किट है.
हाँ,
अच्छा, और ये स्विच है ऑन ऑफ, और ये रिले
स्विच है, ऑन ऑफ स्विच। फ्यूज है।
फ्यूज.
अभी इन्होंने अपडेट किया है ये वाला।
हाँ, तो इसमें मोड का कैसा ऑप्शन है?
क्या फ्लैशिंग का रहता है और आगे रेड। हाँ, मोड का ऑप्शन ये है, ये बार बार दबाओगे ना, ये इससे ही उसमें भी वैसे ही है, इसमें भी वैसे ही है।
ये मोड का कैसा ऑप्शन है इसमें? हाँ हाँ,
इससे तो कलर चेंज होएगा, इससे फ्लैशिंग होएगा, ऐसा सीन।
ओके, ठीक है, ठीक, ये लगा दे दो. ये वाले क्लॅम्प लगेगा. तर मित्रांनो, हे जे क्लॅम्प आहेत ते इथे लागणार आहेत या ठिकाणी, या साईडला एक आणि या साईडला एक. आपका नाम?
सही है।
सय्यद. तर हे सय्यद भाई आहेत जे आपल्या गाडीला पूर्ण हार्नेस सकट जे लाईट आहेत लाईट इन्स्टॉल करणार आहेत. तर बघू आता आपण ते काय काय प्रोसिजर करतात. तर आपल्याला पहिल्यांदा पूर्ण सीट ओपन करावी लागेल.
हा ब्रश चेन क्लीन करण्यासाठी ठेवलाय. सो इकडे काम चालू झालंय या साईडला. जे आपल्या फोगलॅम्प आहेत ते इन्स्टॉल करतोय आपण. तर अशा तऱ्हेने आपले बाईकचा पॅनल जो आहे तो ओपन केला आणि इथे हार्नेस आहे. तर मित्रांनो, फिटिंग करून झाले, म्हणजे वायरिंगचं काम कंप्लीट झालंय आपलं. आता झिपटायने जे आहे ते पूर्णपणे झिपटायने आपले जे केबल आहेत ते क्लोज करतील, बांधतील. तो सीट बसवून झाले मित्रांनो फायनली. हे आहे आपले फॉग लॅम्प HJG. तेवढे ॲडजस्ट करायला लागते हे बघा त्या साईडला, आणि किती भारी लुक येतोय बघा.
तर मित्रांनो, आता आपण इन्स्टॉल करून घेतले हेडलाईट. सो आपण जे स्टोअरचे मालक आहेत त्यांच्याशी थोडं बातचीत करणार आहोत, कारण की आपण हेडलाईट बसवून घेतली तर त्यांच्याकडे कोणते कोणते व्हरायटीज आहेत, कोणते कोणते प्रोडक्ट आहेत ते एकदा आपण बघणार आहोत. तर चला आपण पटकन भेटूया त्यांना.
मैंने आपके पास से फॉग लैम्प तो बिठा के ले लिए, तो उसका प्राइस भी आपने बहुत रिजनेबल दिया, तो thank you so much. पहले तो मुझे आप बता सकते हैं कि आपके पास क्या क्या है वैरायटी और फॉग लैम्प में क्या है? हेलमेट तो मुझे बहुत सारे।
फॉग लैम्प में तो सभी मिल जाएगा। HJG का कोई भी प्रोडक्ट रहेगा, HJG में जितना भी आता है, मर्सिडीज चाहिए तुम्हारे को, single shutter, double shutter, three shutter चाहिए, फोर शटर, फाइव शटर सब मिलेगा। उसमें अभी डेविल लाइट वाला है, डेविल लाइट वगैरह सब है। HJG का तो पूरा ही प्रोडक्ट अपने पास अवेलेबल है। और उसमें अगर मैट डॉग वगैरह चाहिए वो भी मिल जाएगा। बाकी एसेसरी चाहिए जैसे नक्कल गार्ड हुआ, क्रैश गार्ड हुआ, ये सब चीज़ें। टॉप बॉक्स में बहुत वैरायटी है अपने पास। एल्यूमिनियम का है, JDR का है और मोटो पावर का है। हेडलाइट वगैरह चाहिए, बल्ब वगैरह, या फिर तुम्हारे को क्लच लीवर, हैंड ग्लव्स, सब एसेसरी मिल जाएगा। और तुम्हारे को हेलमेट में अपने पास वेगा है, स्टड है, एक्सोर है, SMK, MT है, ये सब मिल जाएंगे तुम्हारे को हेलमेट में।
ठीक है. और आपके पास ये ऑयल भी दिख रहे हैं, तो ऑयल वगैरह भी सब?
इंजन ऑयल का भी रहता है क्योंकि एसेसरी में इंजन ऑयल कंपलसरी रहता ही है, किसी को चाहिए रहेगा। चैन लूब वगैरह हुआ, इंजन ऑयल हुआ, मोटर का सब इंजन ऑयल रहेगा। चैन लूब है, चैन क्लीनर है, चैन पेस्ट है, चैन ब्रश वगैरह जो भी है, सब चीजें अवेलेबल अपने पास हमेशा रहता है। कुछ भी चाहिए रहेगा, रिजनेबल प्राइस रहेगा, सब चीजें मिल जाएगी।
तर हे आहेत सय्यद, तर यांनीच आपल्या बाईकवरती हे फॉग लॅम्प जे आहे इन्स्टॉल करून दिले. तुम्ही आतापर्यंत किती बाईकवरती फॉग लॅम्प इन्स्टॉल केले असेल? तुमचा एक्सपिरियन्स काय आहे?
एक्सपिरियन्स तर लय लय गाड्यामध्ये फॉग लाईट फिट केलं, मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये.
आतापर्यंत असा प्रॉब्लेम आला का कुठल्या गाडीमध्ये बसवायला की बाबा पटकन?
नाही, काही प्रॉब्लेम नाही आला.
ओके,
कशी पण लाईट असू द्या, हार्नेस विथ हार्नेस, कुठली पण गाडी असली मोठी,
हा, ओके, गुड गुड गुड.
एक्सपल्स वगैरे, डॉमिनार, कुठली पण गाडी, जावा येऊ.
हा, हे होते सय्यद भाई. आता जसा अंधार होईल, बाहेर बघा तुम्ही उजेड दिसतोय. I think 7, 6:15 वाजले. तर जसा अंधार होईल तसं आपण यांच्याकडून टेस्टिंग करून घेणार आहोत फॉग लॅम्पची. त्याचा जो थ्रो आहे तो किती लांब आहे, व्हाईट लाईट झाली आणि येलो, दोन थ्रो आहेत, तर दोन्ही थ्रो आपण चेक करणार आहोत जसं अंधार होईल तसा. चला मग आपण आता अंधार झाल्यावरती भेटू.
तर मंडळी, आता रात्रीचे वाजले 9:30 आणि आपण आता रात्री चेक करणार आहोत की आपल्या फॉग लॅम्प कशा वर्क करता येते. त्याचे पॅटर्न पण मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणकोणते आहेत. तर चला, वेळ न घालवता पटकन मी तुम्हाला जो लाईटचा थ्रो आहे तो मी दाखवतो. चला पटकन बघा. तर मंडळी, आपण इग्निशन ऑन करू. इग्निशन मी केले ऑन आणि आता बाईक स्टार्ट करतो मी. येस, बाईक स्टार्ट केले आणि हा तुम्हाला दिसतोय हा स्टॉक हेडलाईटचा थ्रो आहे, म्हणजे स्टॉक हेडलाईट आहे, एक्सपल्सची स्टॉक हेडलाईट. आणि तुम्हाला एक्सपल्सची स्टॉक हेडलाईट तुम्हाला माहितीच आहे की त्याचा उजेड किती पडतो. तर हा आहे लो बीम, हा आहे हाय बीम. हे बघा, हा लो बीम, हा हाय बीम. तर मी आता पूर्ण जो आपला फॉग लॅम्प बसवला आहे, HJGचे जे फॉग लॅम्प आपण बसवले, आता त्याचा आपण थ्रो बघू. तर हा आहे HJGचा फॉग लॅम्पचा थ्रो. तर बघा किती दिसतोय थ्रो, किती उजेड बघा दिसतोय. हा येलो, हा येलो आणि व्हाईट, हा आहे पूर्ण व्हाईट, हा आहे पूर्ण व्हाईट. आणि याच्यामध्ये हे पॅटर्न आहे, हे बघा पॅटर्न आहे. हा आहे येलो पॅटर्न, हा सेकंड येलो पॅटर्न, हा थर्ड येलो पॅटर्न. हे बघा व्हाईट लाईट चालू आहे तर ह्याचा उजेड बघा कितपर्यंत दिसतोय. आरामात तुम्ही राईड करू शकता. हे बघा. आणि याच कारणासाठी आपण हे फॉग लॅम्प बसवलं की जेणेकरून आपल्याला नाईटमध्ये क्लिअर विजन भेटेल आणि आपण लॉंग राईड करू. सोबतच येलो लाईट असल्यामुळे जो डीप थ्रो आहे तो खूप क्लिअर आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि या फॉग लॅम्प तुम्हाला कशा वाटल्या ते पण मला कमेंट करा. चला तर मग आपण पुन्हा एकदा भेटू एका नवीन विशेषामध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी उमेश कदम तुमची रजा घेतो. धन्यवाद, बाय बाय. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.